सोलापुरातील शुक्रवार पेठेतील रामलिंग चौडेश्वरी देवी यात्रेनिमित्त आयोजित भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ यात्रेच्या पहिल्या दिवशी ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन संपन्न झाला. 1700 महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी माजी सैनिक अरुणकुमार तळीखेडे, आंबाण्णा माळी, आप्पासाहेब पुजारी, मल्लीनाथ हणमशेट्टी, राजकुमार जमखंडी, वीरपत्नी विठाबाई हेडे, वीरपत्नी शोभा पारलेलू, वीरपत्नी जयश्री पाटील, माजी सैनिक पत्नी शशिकला तळखेडे, शरणम्मा हणमशेट्टी, माजी सैनिक मल्लिकार्जुन मणुरे यांच्या सर्वांच्या साक्षीने ट्रस्टच्या वतीने सन्मान करण्यात आला. उपस्थित माजी सैनिकांच्या उपस्थितीत प्रत्येक महिलांकडून कुंकुमार्चन केलेले कुंकू चिमूटभर जमा करून सीमेवरील भारतीय सैनिकांना पोस्टाने रवाना करण्यात आले. कुंकुमार्चन कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर श्री शिवगंगा भजनी मंडळ व चौडेश्वरी महिला भजनी मंडळांनी देवीसमोर भजनगीते सादर केली. कुंकुमार्चन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे, सचिव गुरुनाथ निंबाळे, अमर म्हेत्रे, नागेश कणगी, बसवराज चितळी, सिद्धारामप्पा गोकाई, मल्लिकार्जुन कटगिरी, विनय कबणे, बसवराज स्वड्डे, वैभव मंठाळकर, अमर शिरशेट्टी, अनिल रेळेकर, पिंटू दोडमनी, मल्लीनाथ पाटील, आदित्य गुरव आदींसह युवतींनी परिश्रम घेतले. कुंकुमार्चन कार्यक्रमाचे पौरोहित्य हिंगुलांबिका देवी मंदिराचे पुजारी संजय हंचाटे व वेदमूर्ती शिवशरण म्हेत्रे यांनी केले.
देश आहे तर धर्म आहे आणि धर्म आहे तर देश आहे, अशा पद्धतीने एकवटणं गरजेचं आहे. ही काळाची गरज असल्यामुळं आज ललित सहस्त्र कुंकुमार्चनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकसंध देश निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा एक छोटासा प्रयत्न या धार्मिक कार्यक्रमाच्या उत्सवामधून साजरा करून भारत देशातील देशवासियांना हा संदेश देण्याकरता आणि आज या बॉर्डरवरती असलेले आपले जे सैन्य आहे त्या सैन्यांच्या कृतीमुळं आणि शहीद झालेल्या यांच्यामुळं त्यांचा जो आज कुंकुमार्चनाचा जो प्रसाद आहे तो प्रसाद सुद्धा या बॉर्डरवरील सैन्याकरता त्यांच्या कुटुंबियांकरता पाठविण्याचा जो स्तुत्य उपक्रम राबविलेला आहे तो खरोखरच अतिशय सबंध देशवासियांनी तो वाखाणण्याजोगा आणि त्याचा अंमल करण्याजोगता आहे असं मी म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. तर आजच्या या प्रसंगी या चौडेश्वरी यात्रेच्या कार्यक्रमामधून हा जो दुग्ध शर्करा आणि सुवर्ण मद्य साधण्याचा जो काही प्रयत्न आम्ही केवळ केलेला आहे तो खरोखरच सर्वांनी आदर्शवत घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करतो.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.